नमस्कार. केंद्रीय कर्मचाऱ्यानंतर आता देशभरातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा वाढवला जात आहे. मार्च महिन्यामध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2% वाढवण्यात आला आहे. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात होता. मात्र या वाढीनंतर आता हा भत्ता 55% पोहोचला आहे. दरम्यान केंद्रातील सरकारने घेतलेल्या या निर्णयानंतर देशभरातील विविध राज्यातील राज्य सरकारने देखील तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला आहे. राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, तामिळनाडू, सिक्कीम अशा अनेक राज्यांनी तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवल्यानंतर महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आणि राज्य कर्मचारी संघटनाच्या माध्यमातून देखील लवकरात लवकर महागाई भत्ता वाढ लागू केली गेली पाहिजे अशी मागणी उपस्थित करण्यात आली आहे. दरम्यान आता महाराष्ट्र राज्य सरकारने महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा मोठा निर्णय घेतला असून याबाबतचा आज सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून शासन निर्णयसुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेल्या या नव्या निर्णयानुसार राज्यात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील कर्मचाऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 55% इतका करण्यात आला. या कर्मचाऱ्यांना आधी 53% दराने महागाई भत्ता लागू होता आणि यामध्ये आता 2% वाढ करणे अपेक्षित होते. यानुसार आज राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून या संबंधित कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्क्यांवरून 55% इतका करण्यात आला असून याचा GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. 15 मे 2025 रोजी राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने जारी केलेल्या या शासन निर्णयानुसार अखिल भारतीय सेवेतील कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकाचा महागाई भत्ता 53 टक्क्यावरून 55% इतका झाला असून ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू करण्यात आली आहे. यामुळे या संबंधित कर्मचाऱ्यांच्या खात्यात महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा वर्ग केली जाणार आहे. या कर्मचाऱ्यांना केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. यामुळे त्यांना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या 4 महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा यासोबत मिळणार आहे. मे महिन्याच्या पगारासोबत या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि 4 महिन्याच्या महागाई भत्ता फरकाचा लाभसुद्धा मिळणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.